सध्या सातारा वाई भागात अनेक मालिकेचं शूटिंग सुरू आहे. अप्पी आमची कलेक्टर, पारू यासारख्या मालिका साताऱ्यामध्ये शूट होत आहे. तसंच नुकतं लाखात एक आमचा दादा या मालिकेचं देखील शूटिंग वाईमध्ये होत आहे. या मालिकेची नायिका दिशा परदेशीने शूटिंगचा अनुभव व्यक्त केला. आम्ही सातारा वाई या भागात शूटिंग करतो. वाईच्या आधी एक छोटंसं गाव पडतं, मयुरेश्वर. तिथे आमचा सेट आहे, आमचा वाडा आहे. आम्ही कलाकार तिथे आसपास राहतो. इथे शूट करण्याची खासियत म्हणजे हे ठिकाण खूप निसर्गरम्य आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत हिरवळ दिसते. त्यामुळे माझा संपूर्ण दिवस एकदम सुखकर जातो. इथे शहरीसारखी रहदारी नाही, गाड्या नाहीत. याचमुळे मी तुळजाचं पात्र खऱ्या अर्थाने जगते. सातारामध्ये प्रचंड पाऊस पडतोय. फरक इतका आहे की इथे मुंबईसारखं पाणी तुंबत नाही, त्यामुळे शूटिंगमध्ये बाधा अजिबात येत नाही आणि इथे पावसाची मनसोक्त मजा घेता येते. मुंबईमध्ये अवतीभोवती मोठ्या मोठ्या इमारती दिसतात, पण इथे हिरवागार निसर्ग अनुभवायला मिळतो आणि पावसात इकडच्या सौंदर्यात आणखीनच भर पडते. माझा जन्म छोट्या शहरात झालाय, तिथे माझं शालेय शिक्षण झालं आणि कॉलेज मुंबईमध्ये रुईया कॉलेजमध्ये मी असायची. कामासाठी मी जगभर फिरते, पण कधी गावात शूटिंग करण्याचा अनुभव नव्हता मिळाला. पण लाखात एक आमचा दादा या मालिकेमुळे मला ही संधी मिळाली आणि मी खरंच सांगेन, फार टेन्शन आलं होतं मला, पण मी इथे आल्यावर माझं आयुष्य सॉर्ट आउट झालंय. कितीदा तरी असं झालंय की आउटडोअर शूटिंग करावं लागतं, इथे फोनचं नेटवर्क देखील नाहीये. हेच जर मी मुंबईत असताना झालं असतं तर मी पॅनिक झाले असते. काम आणि मन दोन्ही प्रसन्न होत आहे इथे. शहरात ही गोष्ट अनुभवायला मिळत नाही. इथेच एका घरात आम्ही जेवतो. त्या मावशींची शेती आहे, त्यामुळे दररोज ताज्या ताज्या भाज्या काढून आमच्यासाठी जेवण बनवतात. इतकं स्वादिष्ट जेवण मी आजपर्यंत खाल्लेलं नाहीये. एकदम ऑर्गॅनिक आणि घरगुती जेवण मी शूटिंगवर खाते, त्यामुळे हा अनुभव नक्कीच वेगळा माझ्यासाठी. अजून एक गोष्ट मला आवर्जून सांगायची आहे. जितके मोर मी माझ्या संपूर्ण आयुष्यात पाहिले नसतील ना, तितके या गावामध्ये पाहिले. चक्क रस्ता क्रॉस करताना इथे मोर दिसतात. माझ्या दिवसाची सुरुवात मोराच्या आवाजाने होते आणि मला इथे गजर लावायची गरजच लागत नाही. गावात शूटिंग करण्याच्या अनुभवाबद्दल मी जितकं बोलेन तितकं कमीच आहे. मी आयुष्यभर ऋणी आहे त्या संपूर्ण टीमच्या, त्यांनी मला ही सुंदर संधी अनुभवायला दिल्याबद्दल. मुंबईसारख्या या रहदारीच्या ठिकाणी गजबजाटमध्ये आपण खरंच निसर्गापासून खूप लांब चाललोय, त्यामुळे नक्कीच कधीतरी निसर्गरम्य वातावरणात जाऊन थोडासा वेळ घालवणं खरंच गरजेचं आहे. त्यामुळे दिशाला हा अनुभव रोज घेता येतो या प्रोजेक्टच्या निमित्ताने, खरंच भाग्यवान आहेस. त्यामुळे तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.